जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
उल्हासनगर महानगरपालिकेतर्फे 20 दिवसाकरता शासन आपल्या दारी ही योजना राबवण्यात आलेली आहे. काल वंचित बहुजन आघाडीतर्फे आम्ही 5 नंबर येथील दसरा मैदान येथे गेलो होतो. त्या ठिकाणी आयुष्यमान भारत कार्डचे प्रत्येक नागरिकाकडनं 50 रुपये घेण्यात आले होते. ही बाब आम्ही सोशल मीडियावर टाकली आणि आज मी स्वतः माननीय आयुक्त उल्हासनगर महानगरपालिका यांच्याशी फोनवरून बोललो. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की याच्यामध्ये कार्डाचं शुल्क घेण्यात येऊ नये. त्याप्रमाणे आज कुर्ला कॅम्प येथे कार्डाचं शुल्क घेण्यात आलेलं नाही आहे. त्याबद्दल आयुक्त साहेबांचे आम्ही आभार मानतो. वास्तविक पाहता हे आयुष्यमान कार्ड काढतात, याचे आतापर्यंतचे 50 रुपये लोकांकडनं घेतलेले ते त्यांनी आता परत दिले पाहिजेत. आणि प्रत्यक्षात जेव्हा आम्ही आयुष्यमान कार्ड घेऊन इतर दवाखान्यात गेलो त्यावेळेस 5 लाखापर्यंत कोणताही विमा संरक्षण किंवा औषधोपचाराचा खर्च हॉस्पिटल करायला तयार नाही आहेत. म्हणजे हे कार्ड 50 रुपये घेऊन नागरिकांची धूळफेक करण्याचं काम चालू आहे. हा भाजपाचा जुमला आहे असं आमचं वंचितच्या कार्यकर्त्यांचं असं ठामपणे मत आहे. आणि आधार कार्डवरती आज आम्ही काही महिला बघितल्या, त्यांनी दोन दोन वेळा आधार कार्ड लिंकचे पैसे भरलेत, मोबाईल नंबर किंवा ॲड्रेस चेंज, आणि आज तिसऱ्यांदा परत त्या महिलांनी 100 रुपये भरलेले आहेत. ही बाब अत्यंत गंभीर आहे आणि याबाबत शासन कधी जागरूक होईल आणि नागरिकांना न्याय मिळेल अशी आमची प्रमुख मागणी आहे.
आयुक्त साहेब आणि तुमची चर्चा झाली आहे फोनवर, तर त्या चर्चेमध्ये काय माहिती मिळाली?
तर आयुक्तांनी सांगितलं काही शासकीय शुल्क आहे ते द्यावं लागेल, परंतु ज्या योजना मोफत आहेत त्यांचे हे स्थानिक दलाल, आपण ज्यांना एजंट म्हणतो, महाराष्ट्र शासनाचे त्यांचे केंद्र असतात, तर ते तिथे येऊन बसलेले आहेत. तर ते नागरिकांकडनं 50 रुपये घेणं चालूच आहे त्यांचं. आणि आधार कार्डचे जरी 100 रुपये घेतले तरी कोणतीच पावती देत नाही. ही खूप शोकांतिका आहे ना मोठी. त्यामुळे यांच्यावरती खरं म्हणजे ॲक्शन घेतली पाहिजे आयुक्त साहेबांनी आणि शासनाने.